नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी असल्यामुळे सगळ्यांनी ही व्रतकथा तर ऐकायलाच पाहिजे आणि खास करून जे व्रत पकडतात त्यांनी तर ही कथा नक्कीच ऐकायला पाहिजे. तर चला कथेला सुरुवात करूया. फार वर्षापूर्वी मधुरी नगरीमध्ये चतुर्भुज नावाचा एक धार्मिष्ठ राजा राहायचा. तो खूप दयाळू होता, खूप मयाळू होता आणि त्याची प्रजाही सुख शांतीने जीवन जगत होती. लोक खूप सुखी होती, परंतु राजाला एक मोठी चिंता होती. वयाची 50शी उलटून गेली तरी त्याला मूल बाळ नव्हते. राजाला या गोष्टीचं खूप दुःख होतं. राजमातालाही सर्व सुख समृद्धी असूनही वंश पुढे चालणार नाही, कुणीच नसल्यामुळे राजा आणि राणी दोघी उदास असत. राजाने अनेक देवी देवतांची पूजा केली, नवस केला, पण काहीच उपयोग झाला नाही. एकदा राजाच्या दरबारात एक महान ज्ञानी ऋषी आले. राजाने त्यांच्या आदरातिथ्य स्वागत केले आणि त्यांना आपली व्यथा सांगितली. ऋषीने राजाला म्हणाले, हे राजा, आपल्यावर पुत्रप्राप्तीचा योग आहे, पण त्यासाठी तुम्हाला संकष्ट चतुर्थीची व्रत करावं लागेल. मनोभावाने गणपतीची पूजा करावी लागेल. हे व्रत केल्याने विघ्नहर्ता गणपती बाप्पा तुमचे सर्व अडचणी दूर करतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. ऋषीच्या सल्ल्यानुसार राजाने संकष्ट चतुर्थीचे व्रत करायचं ठरवलं. व्रताच्या दिवशी राजाने पहाटे उठून स्नान केलं. त्यांनी शुद्ध वस्त्र परिधान केले. दिवसभर त्यांनी उपवास केला. सायंकाळी चंद्र उगवल्यावर गणपतीची मूर्ती स्थापित केली. त्यांची विधिपूर्वक पूजा केली. त्यांनी गणपतीला दुर्वा, जास्वंदीचं फुलं आणि लाडू अर्पण केले. पूजा झाल्यावर त्यांचा व्रतकथा ऐकली आणि नंतर उपवास सोडला. काही महिन्यानंतर राणीला दिवस गेले. राजा आणि राणी खूप आनंदित झाले. त्यांनी पुन्हा गणपतीचा आभार मानले. योग्य वेळी राणीने एक तेजस्वी आणि सुंदर पुत्राला जन्म दिला. राजाने त्याचे नाव संकटहार ठेवले, कारण गणपतीच्या कृपेने त्यांना पुत्रप्राप्ती झाली होती. संकटहार मोठा झाला. तो खूप बुद्धिवान आणि पराक्रमी होता, दयाळू होता. एकदा संकटहार आणि त्यांचे मित्र शिकारासाठी जंगलात गेले. अचानक त्यांना एक विचित्र गुहेतून आवाज ऐकू आला. उत्सुकतेपोटी ते त्या गुहेच्या दिशेने गेले. गुहेत प्रवेश करताच त्यांच्या समोर एक प्रचंड आणि भयंकर असुर उभा होता. त्यांच्या डोळ्यातून अग्नीच्या ज्वाला निघत होत्या. तो असुर हसला आणि म्हणाला, आज माझ्या शिकाराची भूक भागणार आहे. संकटहाराचा मित्र भीतीने पळून गेला, पण संकटहार तिथेच उभा होता. त्याला भीती वाटली, पण त्याने धैर्य सोडलं नाही. त्याला आठवलं की आज संकष्ट चतुर्थी आहे. त्याने मनातल्या मनात गणपतीला प्रार्थना केली. तू म्हणाला तो म्हणाला, गणपती बाप्पा, माझ्या वडिलांनी तुमच्या कृपेने मला जन्म दिला आहे. आज मी संकटात आहे. माझ्यावर आलेल्या या संकटातून मला वाचवा. मी वचन देतो की यापुढे मी आणि माझं कुटुंब दर महिन्याला संकष्ट चतुर्थीचे व्रत निष्ठेने करू. संकटहाराची प्रार्थना ऐकून गणपती बाप्पा तात्काळ त्यांच्या मदतीला धावून आले. एका क्षणात गुहेतून एक तेज प्रकट झाला. गणपती बाप्पाचा विशाल रूप धारण करून तिथे प्रकट झाले. त्याच्या हातात सोन्याचा गदा होता. त्यांनी त्या गदेने एका क्षणात त्या असुराचा वध केला. असुर खाली पडला आणि त्याचे प्राण निघून गेले. संकटहाराने गणपतीला साष्टांग नमस्कार घातला. गणपतीने त्याला आशीर्वाद दिला आणि म्हणाले, बाळा, तुझ्या वडिलांच्या श्रद्धेने आणि तुझ्या प्रामाणिक प्रार्थनेने मी तुला प्रसन्न झालो आहे. जो कोणी श्रद्धेने आणि निष्ठेने संकष्ट चतुर्थीचा व्रत करेल त्याच्या जीवनातील सर्व संकट दूर होतील. त्यानंतर संकटहार आपल्या मित्रांना घेऊन सुरक्षितपणे घरी परतला. त्याने घडलेले सर्व प्रकार आपल्या वडिलांना सांगितला. राजा चतुर्भुज आणि राणी खूप आनंदित झाले. त्यांनी गणपतीचे आभार मानले आणि त्यानंतर त्या राजघराण्यात पिढोनापिढी संकष्टी चतुर्थीचे व्रत सुरू ठेवले. म्हणूनच आजही जो कोणी संकष्ट चतुर्थीचे व्रत मनभावाने आणि निष्ठेने करतो त्याच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. सुख समृद्धी त्यांच्या घरी येते. अशा प्रकारे आहे ही संकष्ट चतुर्थीची व्रतकथा.